जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. 10 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवराय व अत्याचारी अफजल खान यांची भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली. आपण अफजल खानाला घाबरत आहोत, भीत आहोत असे छत्रपती शिवरायांनी सुरुवातीपासून दाखवले. त्यामुळे अफजल खान आणि छत्रपती शिवरायांनी भेटीसाठी येत असतेवेळेस 10-10 अंगरक्षक आणण्याचे ठरले. अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी तर छत्रपती शिवरायांचे वकील पंताजी गोपीनाथ बोकील होते. अफजल खान आणि त्यांचे अंगरक्षक शामियानात आले. शामियाना, पडदे, त्या ठिकाणची एकंदरीत व्यवस्था बघून अफजल खानाला वाटले की विजापूरच्या आदिलशहापेक्षाही जास्त वैभव संपन्नता छत्रपती शिवाजी महाराजांकडे आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावरून पायऱ्या उतरत खाली येत होते. अफजल खानाच्या बाजूला सय्यद बंडा होता. छत्रपती शिवरायांनी वकिलाकडे सांगितलं की सय्यद बंडाला शामियानाच्या बाहेर पाठवा. तेव्हा अफजल खानाला असे वाटले की तो आपल्या अंगरक्षकाला एवढं घाबरतो तर आपल्याला किती घाबरत असेल. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खानाची भेट शामियानात झाली. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना आलिंगन देण्यासाठी बोलवले आणि आपल्या डाव्या कुशीत घट्ट पकडून उजव्या हाताने कट्यारीचा वार छत्रपती शिवरायांच्या पाठीमध्ये केला. छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वतःचं रक्षण करण्यासाठी, कारण छत्रपती शिवरायांना अगोदरच माहीत होतं की अफजल खान हा दगाफटका करणारा आहे, अंगात चिलखत, डोक्यावर शिरस्त्राण आणि डाव्या हाताच्या बोटामध्ये वाघनखी घातलेली होती. आणि जसाही अफजल खानाने वार केला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखाच्या माध्यमातून अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि अफजल खान दगा दगा म्हणत बाहेर पळाला. तेव्हा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर तलवारीचा वार केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांना जखम कोणी दिली असेल तर तो कृष्णा कुलकर्णी आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. सय्यद बंडाने छत्रपती शिवाजी महाराजांवर वार केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक जिवाजी महाले यांनी सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडून टाकला. अफजल खान आपल्या पालखीकडे पळाला, पालखीत बसला. भोई आता अफजल खानाला घेऊन बाहेर पडणार तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक संभाजी कावजी यांनी भोयाची पाय छाटली आणि अफजल खानाचं डोकं धडा वेगळं केलं आणि तो प्रतापगडावर गेला. प्रतापगडावरून तोफेच्या विशारदी झाल्या. प्रतापगडाच्या पायथ्याशी झाडीमध्ये लपून बसलेले सरनोबत नेताजी पालकरांचे मावळे आणि मोरोपंत पेशव्यांचे मावळे चारही बाजूनं अफजल खानाच्या सैन्यावर तुटून पडले आणि अफजल खानाच्या सैन्याची दानादान उडून टाकली.
पुढे खंडोजी खोपडे याचाही उजवा हात व डावा पाय छत्रपती शिवाजी महाराजांनी तोडला. म्हणजे स्वराज्य स्थापनेच्या व रक्षणाच्या आड जो जो आला त्याला छत्रपती शिवरायांनी व मावळ्यांनी आडवा केला. हा छत्रपती शिवरायांचा, मावळ्यांचा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे.